नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजचं फिटिंग कसं करायचं आणि काकेमध्ये जर वर खाली होत असेल तर काय करायचं हे मी दाखवणार आहे. तर या इथे बघा, फिटिंग करताना काय करायचं आधी. आता हा पुढील पार्ट आहे, ही काचपट्टी आहे आणि ही बटन पट्टी आहे. हुक पट्टी असते तर ह्या साईडला हुक पट्टी असते आणि ह्या साईडला लुक पट्टी असते. तर या इथे बघा, या इथे आपण हा पाठीमागचा भाग आहे, याचा आधी आपल्याला सेंटर करायचा आहे या पद्धतीने असा. आता ही जी काचपट्टी आहे ती या इथे अशी ठेवून घ्यायची आणि या इथे असं जे काही पुढील भागाचा एक्स्ट्रा कपडा असेल तो बाहेर काढायचा आणि या इथे असं बघत यायचं, चेक करत यायचं. तर या इथे आपली बाही कमीही नाही अथवा जा जास्तही नाही आणि हे जो दोन्ही जे जॉईंट आहेत ते एकमेकावरती आलेले आहेत. चेक करताना जर बाहीचे जॉईंट वर खाली होत असतील तर या इथे एखादा जर पार्ट यातला जर वर खाली होत असेल, जास्त असेल तर जो भाग जास्त आहे त्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आणि हे दोन्ही पार्ट बरोबर करून घ्यायचे. तर या इथे दोन्ही पार्ट आपले बरोबर आहेत. तर या साईडचं हे आपण आता तसंच चेक करणार आहे. तर आता ही बटन पट्टी आहे, ही पट्टी एक्स्ट्रा असते, ती पट्टी आपण हा जो सेंटर आहे पाठीमागचा त्याच्या इकडे सोडून देणार आहे. म्हणजे जी पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि या इकडे असं चेक करत जायचं आणि जे काही एक्स्ट्रा आहे ते बाहेर काढायचं. या इथे आपलं जास्त एक्स्ट्रा आलेलं नाही, थोडंच आहे, एक अर्धा ते पाव इंच. तर या इथे पण बघा असं चेक करत जायचं. तर या इथेही तुम्ही पाहू शकता आपली बाही बरोबर आहे, इथेही एकमेकावरती पॉइंट येत आहेत, बाही कमी झालेली नाही. जर तुम्ही कटिंग करताना व्यवस्थित कटिंग केलं तर कमी जास्त होत नाही. तर आता मी तुम्हाला फिटिंग करून दाखवते. आता बघा, मी हा पार्ट या इथे असा ठेवून जो भाग एक्स्ट्रा आहे तो सोडून मी या इथे एक शिलाई देऊन घेणार आहे. आता बघा, एकदम मी कडेला या इथे शिलाई घेणार आहे. शिलाई देत देत हे जे दोन्ही जॉईंट आहेत ते एकमेकावरती ठेवायचे.
आता जे एक्स्ट्रा आहे ते कट करून काढूया. तर एवढंच एक्स्ट्रा होतं ते मी कट करून काढलं. आता दुसऱ्या बाजूलाही आपण तसंच करायचं आहे. आता ही एक्स्ट्राची पट्टी असते ती या इकडे सोडून द्यायची आणि मध्य सेंटरला असं पुढचा भाग पकडायचा आणि या इकडे असं, तर या इथे एवढं एक्स्ट्रा होत आहे. तर या इथे मी असं मार्किंग करून घेते आणि जे हे आपले शिले शिवलेलं मार्जिन आहे ते वरती ढकलायचं आणि या इथे एक शिलाई देऊन घेऊया. आता आपण हे कट करून काढूया. तर आता आपल्याला हा ब्लाऊज उलटा करायचा आहे असा. तर या इथे पाहू शकता जॉईंट समोरासमोर आलेले आहेत, एकमेकावरती आलेले आहेत, खालीवर झालेले नाहीत. तर या इथे आपण एक आतमध्ये आता शिलाई देऊन घ्यायची. ही कवर शिलाई असते आणि ही आपली जी शिलाई मार्जिन जे घेतलेला आहे आपण, म्हणजे कपडा जो आहे तो वरतीच गेला पाहिजे, म्हणजे या इथे शोल्डरला इकडेच जातो त्यामुळे इकडेच गेला पाहिजे. आता या इथे आपण एक शिलाई देऊया. आता आपण या पण बाजूला शिलाई देऊन घेऊ ब्लाऊज उलटा करून.
आता कंबर मोजून घेऊया आधी. तर या इथे बघा, या पद्धतीने आपण कंबर मोजून घ्यायची. सदतीस आलेली आहे. तर आणखीन एकदा आपण मोजून घेऊया. ही जी पट्टी आहे एक्स्ट्राची ती सोडून द्यायची आणि मगच आपल्याला कंबर मोजायची आहे. तर सदतीस इंच आलेलं आहे. तर तेहतीस इंच आपली कंबर आहे. एक दोन तीन चार, चार इंच एक्स्ट्रा राहतं. तर आपल्याला या इथे शिलाई मार्जिन एक इंच राहणार आहे. आता आपण मार्किंग करून घेऊया आधी. आता या इथे पहा, एक इंच आपलं मार्जिन राहिलेलं आहे, ते मी एक इंच या इथे घेतलं. ब्लाऊज अगदी व्यवस्थित करायचा. आता ही जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती सोडून
चेस्टचं मार्किंग करून घ्यायचं. चेस्ट आहे साडेनऊ म्हणजे अडतीस, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचावरती मी मार्किंग केलं आहे. आता आपल्याला दंडघेराचं मार्किंग करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला बाही अगदी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर साडेपाच इंच आपला दंडघेर आहे, तर मी आहे ते साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. तर ब्लाऊज बघा मी असा सरळ केला आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. जर आपलं कटिंग परफेक्ट असेल तर ब्लाऊजचं फिटिंग अजिबात चुकत नाही, आपली सरळ लाईनमध्येच फिटिंग येणार आहे. तर या इथे मी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि फिटिंगच्या समोर दोन ते तीन शिलाई मारून घेतलेले आहेत. तर या बाजूलाही मी तसंच फिटिंग केलेलं आहे आणि या इथे मी ही पट्टीने मार्किंग केलेलं आहे. जर तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर पट्टीने असे मार्किंग करायचं आणि मग फिटिंग करून घ्यायचं. आणि या इथे तुम्हाला हव्या तेवढ्या तीन चार अशा शिलाई मारून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपलं फिटिंग ब्लाऊजचं झालेलं आहे. तर या ब्लाऊजचा मी फ्रंट पार्टचा स्टिचिंगचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे आणि पेपर कटिंगचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर या चॅनेलवरती याचे व्हिडिओ आहेत. आणि या इथे पाहू शकता तुम्ही परफेक्ट ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे आणि हे कस्टमरलाही खूप छान बसलेलं आहे. तर ब्लाऊज फिनिशिंग तुम्हाला कशी आवडली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.